काय रे?
आपला दादू 2-3 दिवस झाले घरात येत नाही, वेळेवर खात पीत नाही, अभ्यासाकडे लक्ष नाही.
हा यार, तो थोडासा बिघडल्यासारखाच वाटतोय मला.
ओ मावशी, अहो, तुमचं पोरग तिकडे काहीतरी व्यसन करत.
रंग विरून गेला धागा.
अरे, तू तिथं काय करत होता? आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं. तू अशा वाईट वळणाला का लागला?
किती काळ जागा.
हे कस काय लागलं?
अहो, आपल्याच दादाने नशेमध्ये मला ढकलून दिलं.
आता पोलिसांच्या ताब्यात त्याला द्यावाच लागल.
गेला धागा, व्याकुळ हा जीव.
अरे बाळा, तुझं हे वय आहे का नशा करण्याचं? ही नशा सोडून दे, तू फार मोठा होशील आणि ह्या नशेपासून सुटल्यानंतर तुझी प्रगती होईल चांगली.
पण हे
साहेब नमस्कार. काही वर्षापूर्वी नशेमध्ये मला पकडण्यात आलं होतं, तर तुम्ही मला समजून एक शब्द सांगितला होता की सुधरून जा आणि तुमच्या समजवण्यामुळे आज मी खूप मोठा बिझनेसमॅन झालो. हे सर्व साहेब तुमच्यामुळे झालं.
शाबास! तुझ्यासारखी अशी विद्यार्थी व्यसनापासून दूर राहिले तर ती सुद्धा तुझ्यासारखी मोठी होती.